नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे. आज आपण काबुली चणा, डॉलर चणा तसेच याला मेक्सिकन चणा देखील म्हणतात, तर या चण्याचं साध्या पद्धतीनं पेरणी पद्धतीनं एकरी वीस क्विंटल कसं उत्पादन घ्यायचं, तर याबद्दल मी आपणाला मार्गदर्शन करणार आहे. कमी पाण्यात येणारे हे पीक असल्यामुळे या डॉलर चण्याला इतर हरभऱ्यापेक्षा मार्केट रेट जास्त मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा या पिकाकडे ओढा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. अलीकडच्या काळामध्ये डॉलर चण्याची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्याच पद्धतीनं या पिकाचा महाराष्ट्रात तसेच इतर राज्यात पेरा देखील वाढत चालला आहे. आपल्याकडे मध्यम तसेच हलक्या जमिनीमध्ये या चण्याचे एकरी सहा ते सात क्विंटल एवढे उत्पादन घेतले जाते. त्याच पद्धतीनं बारी खोल काळ्या जमिनीमध्ये एकरी दहा ते बारा क्विंटल एवढे उत्पादन घेतले जाते. सरासरी उत्पादकता पाहिली तर एकरी सात ते आठ क्विंटल एवढे आपल्याला या डॉलर चण्याचे सध्या उत्पादन मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, डॉलर चण्याच्या विक्रमी उत्पादनासाठी सर्वात महत्त्वाची आणि आवश्यक गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे ही आहे. त्यासाठी खरीप सीझन संपल्यानंतर शेवटची पाळी मारण्या अगोदर आपल्याला शेतामध्ये चार ते सहा टन एकरी चांगला कुजलेला शेणखत किंवा दोन ते तीन टन कोंबड खत किंवा दोन ते तीन टन ऊसाची मळी किंवा चार ते पाच टन गांडूळ खत किंवा चार ते सहा टन चांगला कुजलेला कंपोस्ट खत टाकणं गरजेचं आहे. तर या पद्धतीचं सुरुवातीचं केलेल्या नियोजनामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे, जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढणार आहे, गांडुळाची संख्या वाढणार आहे. हा खत जर आपण उन्हाळ्यात टाकलेला असेल तर रब्बी सीझनला टाकण्याची आवश्यकता नाही. तर या पद्धतीनं सर्व सेंद्रिय खतं टाकल्यानंतर आपल्याला शेवटची कुळवाची पाळी मारायची आहे. त्यानंतर जमीन रोटर करायची आहे आणि पेरणीसाठी जमिनीची तयारी करायची आहे. तर ह्या मशागतीच्या कामामुळं सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपलं डॉलर चण्याचं, काबुली चण्याचं एकरी दोन ते तीन क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. यानंतर पाहूया या पिकासाठी लागणारी जमीन, जमिनीची मशागत तसेच हवामान याबद्दल माहिती. या पिकाच्या लागवडीसाठी मध्यम ते भारी जमीन, त्याच पद्धतीनं पाण्याचा चांगल्या प्रकारे निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करणं गरजेचं असतं. डॉलर चणा हे थंड हवामानात येणारे पीक असल्यामुळे या पिकाला थंडी चांगल्या प्रकारे मानवते. तसेच मध्यम आर्द्रतेची या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी गरज असते. यानंतर पाहूया वाणांची निवड याबद्दल माहिती.
डॉलर चण्याचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला विद्यापीठानं विकसित केलेल्या त्याच पद्धतीनं रोगप्रतिकारशक्ती चांगली असणाऱ्या वाणाची निवड करणं गरजेचं असतं. त्यासाठी सद्यस्थितीमध्ये मार्केटमध्ये चांगली मागणी असणारे, त्याच पद्धतीनं चांगला बाजारभाव असणारे वाण जसे फुले कृपा, पी के व्ही दोन, पी के व्ही चार, तर या प्रकारच्या वाणांची विक्रमी उत्पादनासाठी निवड करणं गरजेचं असतं. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेबद्दल माहिती. डॉलर चणा, मेक्सिकन चणा या चण्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळं पेरण्या अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण बी एस एफ कंपनीचं जेलोरा, बायर कंपनीचं एव्हरगोल यासारख्या बुरशीनाशकांची पेरण्या अगोदर बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यानंतर याला रायझोबियम पी एस बी या जीवाणू संवर्धकाची, तसेच शेवटी मर रोग लागू नये यासाठी ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपल्या रोपांची चांगली योग्य प्रकारे वाढ होणार आहे. त्याच पद्धतीनं एकरी उत्पन्नात दहा ते पंधरा टक्के म्हणजेच एक ते दीड क्विंटल उत्पन्नात बीज प्रक्रियेमुळं वाढ होणार आहे. यानंतर पाहूया लागवड कालावधी, लागवडीची पद्धत तसेच खत व्यवस्थापन याबद्दल माहिती. डॉलर चण्याचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या चण्याची पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान पेरणी करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण ट्रॅक्टरचा वापर करू शकतो. पेरणी अगोदर परतीचा पाऊस झालेला असेल तर हा या ओलीवर आपण डॉलर चण्याची पेरणी करू शकतो किंवा रानामध्ये ओलावा नसेल तर कोरड्या जमिनीमध्ये देखील आपण या चण्याची पेरणी करू शकतो. तसेच पेरणी केल्यानंतर देखील आपण या चण्याला उगवण्यासाठी एक पाणी स्प्रिंकलरच्या सहाय्यानं देऊ शकतो. त्यानंतर खरीप सीझन संपल्यानंतर शेवटची पाळी मारण्या अगोदर जमिनीमध्ये आपल्याला एकरी दोन ते तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्याच पद्धतीनं एक बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य व एक बॅग ह्युमिक खत, त्याच पद्धतीनं मर जास्त होत असेल तर त्या खतामध्ये एक ते दोन किलो ट्रायकोडर्मा मिक्स करायचे आहे. हा खत सर्व मिक्स केल्यानंतर शेवटची पाळी मारण्या अगोदर शेतामध्ये समसमान आपल्याला फेकून टाकायचा आहे. त्यानंतर शेवटची पाळी मारायची आहे व जमीन पेरणीसाठी आपल्याला तयार करायची आहे. पेरणीपूर्वी टाकलेल्या या बेसल डोसमुळं आपलं डॉलर चण्याचं एकरी दोन ते अडीच क्विंटलनं एकरी उत्पादन वाढणार आहे.
पेरणी करत असताना आपल्याला आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार वीस वीस झिरो तेरा, बारा बत्तीस सोळा, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, नऊ चोवीस चोवीस, चौदा पस्तीस चौदा तर यासारख्या खतांचा एकरी एक बॅग पेरणीसाठी आपल्याला वापर करायचा आहे. पेरणी करत असताना आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर दोन ओळीमध्ये आपल्याला बावीस इंच अंतर ठेवून पेरणी करायची आहे. पेरणी करत असताना आपल्याला एकरी पंचवीस ते तीस किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन खोल काळी भारी असेल, कसदार असेल तर दोन ओळीमध्ये चोवीस इंचाचं अंतर ठेवून आपला पेरणी करायची आहे. त्याच पद्धतीनं एकरी पंचवीस ते तीस किलो बियाण्याचा आपला पेरणीसाठी वापर करायचा आहे. मर जास्त असेल तर पाच ते सात किलो बियाणं आपण या ठिकाणी जास्त वापरू शकता. तर या पद्धतीनं बावीस इंच चोवीस इंचाची पेर म्हणजे जुन्या काळातील दुंड्याची पेर आपल्याला करायची आहे, जेणेकरून हरभऱ्याच्या झाडामध्ये भरपूर फुटवा होणार आहे, फुटव्यांची संख्या वाढणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे आणि एकंदरीत आपल्या गाठ्यांची संख्या देखील वाढणार आहे. तर पेरणी पद्धतीत केलेला हा बदल यामुळं आपलं डॉलर चण्याचं एकरी दोन ते अडीच क्विंटल उत्पादन वाढणार आहे. आंतरमशागत याबद्दल माहिती. डॉलर चण्याचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सुरुवातीच्या पंचेचाळीस दिवसामध्ये या पिकात तणांचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. आपण तणनाशकाचा त्याच पद्धतीनं कोळपणीद्वारे आपण तण नियंत्रण करू शकतो. डॉलर चण्याची पेरणी केल्यानंतर आपल्याला चोवीस तासाच्या आत पेंडॅमिथलिन या तणनाशकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं तण नियंत्रण करण्यासाठी आपण कोळपणी, वखरणी, डवरणी देखील करू शकतो. पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान कोळपणी करणं गरजेचं आहे. मर जास्त होत असेल तर या पिकाला पहिली कोळपणी वीस ते बावीस दिवसाच्या दरम्यान करावी. त्याच पद्धतीनं दुसरी कोळपणी तीस ते बत्तीस दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. दोन कोळपणी करण्यामागचा उद्देश हा आहे की मर जास्त होत असेल तर जमिनीमध्ये बुरशीचं जाळं तयार झालेलं असतं. दोन कोळपणीमुळं बुरशीचं जाळं नष्ट होईल व मरीचं प्रमाण देखील कमी होणार आहे. तर या पद्धतीनं आपला कोळपणी करायची आहे. कोळपणी करायच्या अगोदर आपल्याला एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस व अर्धी बॅग त्याच्यामध्ये बेनसल्फ हा खत मिक्स करायचा आहे. सर्व रानामध्ये फेकून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कोळपणी करायची आहे. मर होत नसेल तर फक्त एक कोळपणी पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. तर कोळपणी करत असताना आपल्याला आपल्या डॉलर चण्यामध्ये मी एक बदल करावायला सांगणार आहे. तो बदल म्हणजे आपली ही जी कोळप्याची खाली फास असते तर या फासच्या वर तुम्हाला एक करंगुळ एवढं जाड दावा घ्यायचा आहे. फासच्या वर एक ते दोन वेळे आपल्याला कोळप्याला द्यायचे आहे. तर कोळपणी करत असताना आपला आपल्या डॉलर चण्याला, काबुली चण्याला मातीची भर देणं गरजेचं आहे. मातीची भर दिल्यामुळं मुळांचा झारवा वाढणार आहे, फुटव्यांची संख्या वाढणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे आणि आपलं गाठ्याची संख्या देखील वाढणार आहे. एकंदरीत या पद्धतीमुळं आपलं अर्धा ते एक क्विंटल उत्पन्न देखील वाढणार आहे. यानंतर पाहूया शेंडा खुडणी याबद्दल माहिती. आपल्या डॉलर चण्याची कोळपणी केल्यानंतर आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या डॉलर चणाचा शेंडा खुडणी यंत्राच्या सहाय्याने शेंडा खुडणं गरजेचं आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं अतिरिक्त होणारी शाकीय वाढ थांबणार आहे. त्याच पद्धतीनं झाडांमध्ये अधिक फुटवा होणार आहे, फुलकळीची संख्या वाढणार आहे. शेंडा खुडणी केल्यामुळं एकरी एक ते दोन क्विंटल उत्पन्नात वाढ होणार आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन तसेच रोग व कीड व्यवस्थापन याबद्दल माहिती. शेतकरी मित्रांनो, डॉलर चण्याचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या चण्याच्या तीन प्रमुख आणि महत्त्वाच्या अवस्था माहीत असणं गरजेचं आहे. डॉलर चण्याची पहिली अवस्था आहे वाढीची व फुटव्याची अवस्था. पंधरा दिवसापासून चाळीस दिवसामध्ये या चण्याला वाढ व फुटवा होत असतो. त्याच पद्धतीनं दुसरी महत्वाची अवस्था आहे फुलांची अवस्था. पस्तीस चाळीस दिवसापासून पासष्ट सत्तर दिवसापर्यंत या चण्याला फुलाची अवस्था चालू असते. यानंतर येते तिसरी महत्वाची अवस्था, ती म्हणजे गाठे भरण्याची अवस्था, गाठे फुगण्याची अवस्था. सत्तर पासष्ट सत्तर दिवसापासून शंभर एकशे दहा दिवसापर्यंत या डॉलर चण्यामध्ये गाठे भरण्याची तसेच गाठे फुगण्याची अवस्था चालू असते. तर या तीन महत्वाच्या अवस्थेमध्ये आपल्याला योग्य प्रकारे पाणी व्यवस्थापन तसेच काटेकोर कीड व रोग व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर सुरुवातीला आपण पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. तर या डॉलर चणा हे कमी पाण्यात येणारे पीक असल्यामुळे या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं असतं. परतीचा पाऊस जास्त झालेला असेल तर हाया ओलीवर आपण या पिकाची पेरणी करू शकतो. त्यानंतर वाढीसाठी फुले लागण्याच्या आधी एक आपण स्प्रिंकलरच्या साहाय्यानं, ड्रिपच्या साहाय्यानं, रेन पाईपच्या साहाय्यानं किंवा मिनी स्प्रिंकलरनं देखील आपण याला पाणी देऊ शकतो. त्यानंतर शेवटचं पाणी आपल्याला गाठे भरण्याच्या अवस्थेत देणं गरजेचं आहे. फुलामध्ये या हरभऱ्याला आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार आठ दिवसापासून ते बारा दिवसापर्यंत पाण्याची ओढ देणं गरजेचं असतं, जेणेकरून आपली हरभऱ्याची डॉलर चण्याची होणारी शाकीय वाढ थांबेल, तसेच फुटव्यांची संख्या तसेच फुलकळीची संख्या देखील वाढणार आहे. तर या चण्याला आपण नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी दिलं पाहिजे. जास्त पाणी दिल्यास या हरभऱ्यामध्ये मर रोगाचं प्रमाण जास्त वाढतं. त्यामुळे आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार, जमिनीच्या पोतनुसार, आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, वातावरणातील बदलानुसार तर आपल्याला आपल्या डॉलर चण्याला दोन ते तीन पाण्याच्या पाळीचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. या डॉलर चण्यावर, काबुली चण्यावर प्रामुख्यानं सुरुवातीच्या काळामध्ये शेंडे आळी, उंटाळी, त्याच पद्धतीनं गाठे भरण्याच्या अवस्थेमध्ये गाठे आळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. आळ्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. यामध्ये आपल्याला कामन सापळ्याचा वापर असेल, पक्षी थांब्यांचा वापर असेल किंवा पिकामध्ये ज्वारी, बाजरी, मका यासारख्या पिकांचं पेरणी करताना हिरवा टाकणं असेल, लिंबोळी अर्काचा वापर असेल, सापळा पीक पद्धती असेल, तर सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करून कीटकांचं नियंत्रण करायचं आहे. जर कीटकांची आर्थिक नुकसानीची पातळी पिकामध्ये जास्त आढळून आली तर त्या ठिकाणी आपल्याला जैविक तसेच रासायनिक कीड नियंत्रण पद्धतीचा आपला वापर करायचा आहे. यानंतर पाहूया या पिकावर येणाऱ्या रोगांबद्दल माहिती. डॉलर चण्यावर सुरुवातीला पेरणी केल्यानंतर मर, मुळकूज या रोगाचा प्रादुर्भाव जास्त आढळून येतो. त्यासाठी पेरणी करण्याच्या अगोदर जमिनीवर शेवटची पाळी मारल्यानंतर ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं पेरणी अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करून दोन ते अडीच महिने जमीन तापवणं गरजेचं आहे. पिकाची फेरपालट करणं गरजेचं आहे. मर रोग लागू नये यासाठी या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं जमिनीमध्ये गंधकाचा देखील आपण वापर केला पाहिजे. रोगप्रतिकार शक्ती चांगल्या असणाऱ्या वाणांची निवड पेरणीसाठी आपण केली पाहिजे. त्याच पद्धतीनं पाणी धरून ठेवणाऱ्या चोपन्न जमिनीमध्ये या डॉलर चण्याची लागवड करणं आपला टाळायचं आहे. मर जास्त होत असेल तर एकरी पाच ते दहा किलो आपण बियाणे त्या ठिकाणी जास्त वापरू शकता. तर हे दोन रोग सुरुवातीला येतात, मर आणि मुळकूज. त्यानंतर या पिकावर तांबेरा रोग येतो, बुरी रोग येतो. तर या रोगासाठी आपला आलटून पालटून स्पर्शजन्य तसेच आंतरप्रवाही बुरशीनाशकांच्या वेळेवर आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत. यानंतर पाहूया या पिकाच्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. तर या चण्याला सुरुवातीची फवारणी आपल्याला दहा ते बारा दिवसाच्या दरम्यान घेणं गरजेचं आहे. त्यासाठी लिंबोळी अर्काचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं दुसरी फवारणी या चण्याला वाढ व फुटव्यासाठी घ्यायची आहे. ही फवारणी प्रामुख्यानं आपल्याला वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुढची फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे फुलाच्या अवस्थेनंतर दोन ते पाच टक्के फुलाची अवस्था चालू झाल्यानंतर आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे. तर फुलाची अवस्था अतिशय नाजूक असते. या अवस्थेमध्ये दुही धुक्याचं प्रमाण जास्त असतं. दुही धुक्यामुळे देखील हरभऱ्यामध्ये फुलगळीचं प्रमाण वाढतं. त्याच पद्धतीने रोग व किडींचा प्रादुर्भाव झाल्यानंतर देखील या चण्यामध्ये फुलगळीचं प्रमाण वाढतं. आणि चौथी फवारणी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे शेवटच्या अवस्थेत ज्यावेळेस आपला डॉलर चणा सत्तर ते ऐंशी दिवसाचा होईल त्यावेळेस गाठे फुगण्यासाठी, गाठे भरण्यासाठी, गाठेचं वजन, गाठेचा आकार वाढवण्यासाठी आपल्याला शेवटची फवारणी घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं अळीनाशकाचा वापर करायचा आहे. शेवटी तांबेरा रोग येतो, भुरी येते, तर यासाठी एक आंतरप्रवाही बुरशीनाशका दे बुरशीनाशकाचा देखील आपल्या या ठिकाणी वापर करायचा आहे. तर योग्य पद्धतीनं आपल्या फवारणीचं व्यवस्थापन करून तीन ते चार फवारण्या घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, विक्रमी उत्पादनासाठी आपल्याला तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्यानं फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. जेवढा रोल आपला बियाण्याचा आहे, बीज प्रक्रियेचा आहे, खतांचा आहे, पाणी व्यवस्थापनाचा आहे, तेवढाच ह्याच्यामध्ये रोल आपला फवारणीचा देखील आहे. तर योग्य प्रकारे व वेळेवर या चार फवारण्या घेतल्यामुळं आपल्या डॉलर चण्याचं एकरी दोन ते अडीच क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. आता शेवटी पाहूया आपल्या डॉलर चण्याचं एकरी वीस क्विंटल उत्पादन कशा प्रकारे निघणार आहे त्याबद्दल माहिती. सुरुवातीलाच मी आपल्याला सांगितलं आहे की आपलं सध्या एकरी डॉलर चण्याचं उत्पादन सात ते आठ क्विंटल प्रति एकर एवढं आहे. तर सुरुवातीला मी आपल्याला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी वेगवेगळ्या सेंद्रिय खतांचा वापर करण्यास सांगितलं आहे. सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपल्या डॉलर चण्याचं एकरी दोन ते तीन क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. आठ आणि दोन पकोडे, आठ आणि दोन दहा क्विंटल. त्यानंतर आपल्याला बीज प्रक्रिया करण्यास सांगितलं आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे एक क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. दहा आणि एक अकरा क्विंटल. त्यानंतर आपल्या हरभऱ्याला पेरणीपूर्वी बेसल डोस टाकण्यास सांगितलं आहे. कोळपणीच्या अगोदर डोस टाकण्यास सांगितलं आहे. फवारणीद्वारे विद्राव्य खतांचा वापर करण्यास सांगितलं आहे. तर हे बेसल डोसमुळे गंधकाचा वापर केल्यामुळं आपल्या हरभऱ्या उत्पन्नात एकरी अडीच क्विंटलनं वाढ होणार आहे. अकरा आणि अडीच साडेतेरा क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला पेरणी पद्धतीत बदल करावयास सांगितलं आहे. पेरणी पद्धतीतला बदल म्हणजेच बावीस इंच चोवीस इंची पेरणी, ज्याला आपण दुंड्याची पेर म्हणतो. त्याच पद्धतीनं कोळपणी करताना मातीची भर देण्यास सांगितलं आहे. तर ह्या पेरणी पद्धतीत बदल केल्यामुळं आपलं चण्याचं एकरी दोन ते अडीच क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे.
साडे तेरा आणि अडीच सोळा क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला कोळपणीनंतर शेंडा खुडणे ही एक प्रक्रिया सांगितलं आहे. शेंडा खुडण्यामुळं आपलं एकरी दोन क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. सोळा आणि दोन अठरा क्विंटल. त्याच पद्धतीनं मी तुम्हाला चार वेळेवर हरभऱ्यासाठी फवारण्या घेण्यासाठी सांगितलं आहे. तर या वेळेवर घेतलेल्या चार फवारण्यामुळं आपलं एकरी दोन ते तीन क्विंटलनं उत्पादन वाढणार आहे. अठरा आणि दोन तर वीस क्विंटल. तर या पद्धतीनं अठरा ते वीस क्विंटल ज्या शेतकरी बांधवांची सुरुवातीपासून योग्य व काटेकोर नियोजन तसेच व्यवस्थापन केलं असेल या शेतकऱ्यांना अठरा वीस क्विंटल बावीस क्विंटल पर्यंत देखील या डॉलर चण्याचं मेक्सिकन चण्याचं उत्पादन मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये आपल्या जमिनीचे आरोग्य चांगले ठेवून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी तसेच डॉलर चण्याच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आजच सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेस डोकी यांच्याशी संपर्क साधा. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं आपलं डॉलर चण्याचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल. त्याच पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं असेच शेतीविषयक नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवता येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.